नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये आज आपण चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. एकदम मस्त आणि सुटसुटीत बनवायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्तपैकी आपली इथं दम बिर्याणी तयार झालेली आहे मोकळी. 1 किलो चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी आपण इथे 1 किलो लांब तांदूळ घेतलेला आहे, 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर दम बिर्याणीसाठी लागणारे साहित्य बघूया आता आपण. तर आपण आता मसाले बघूया. दालचिनी घेतलेली आहे, शहाजिरे घेतलेले आहेत, वाटून घेतलेला गरम मसाला आहे, लवंग घेतलेला आहे, चक्री फूल आणि मसाला विलायची घेतलेली आहे, हळद घेतलेला आहे आणि लाल तिखट आणि तेजपान, कोथिंबीर घेतलेली आहे निवडून, पुदिना घेतलेला आहे त्याच्यासोबतच. तर इथे पाव किलो आणि 125 ग्राम टमाटे घेतलेले आहेत आपण, 125 ग्राम अद्रक घेतलेली आहे, 4 लसणाचे गड्डे घेतलेले आहेत, 125 ग्राम हिरव्या मिरच्या आहेत आणि अर्धा किलो कांदा. तर आपल्याला कांदे हे उभे चिरून घ्यायचे आहेत. तर आता हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून एक अर्धा तास भिजू घालूया. अर्धा ते पाऊण तास आपण भिजू घालूया हे तांदूळ. तर ताट घेतलेलं आहे, या ताटामध्येच आपण तांदूळ भिजू घालूया. तर अशा प्रकारे आपण तांदूळ हे धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण अर्धा ते पाऊण तास भिजू घालूया, तोवर आपण बाकीची तयारी करू. अद्रक लसूण सोलून घेतलेलं आहे, वाटून घेऊया. तर अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे आलं लसूण पेस्ट. तर अशा प्रकारे कांदा उभा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेले आहे चिरून आणि अशा प्रकारे मधोमध हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे धुवून, थोडासा पुदिना पेस्ट करून घेऊया. चिकन घेतलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला हळद टाकायचं आहे, वाटून घेतलेला गरम मसाला यामध्ये दालचिनी, शहाजिरे, लवंग, मिरी घालून वाटलेला आहे. हे तर एक अर्धा चमचा टाकून घेऊया. धने पावडर आहे 1 चमचावर. हे जाडसर घरातच वाटून घेतलेले आहे. लाल तिखट आहे 1 चमचाभर टाकून घेऊया. आले लसूण पेस्ट हा मोठा चमचा आहे. 1 चमचा कोथिंबीर पुदिन्याचं वाटण घातलेलं आहे. चवीनुसार मीठ. 2 लिंबू घेतलेले आहेत, रस पिळून घेऊया यामध्ये. तर आपण हे बिना दह्याचं करणार आहोत, त्यामुळे 2 मोठे लिंबू घेतलेले आहेत. तर यामध्ये 1.5 लिंबू टाकलेला आहे. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. तर तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर एक अर्धा तासभर आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया. तर आता आपण भात शिजायला टाकूया. तर तेल टाकलेलं आहे. तर यामध्ये दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे मोठा, चक्री फूल घेतलेला आहे एक, मसाला विलायची, 7 ते 8 लवंग घेतलेले आहेत, थोडेसे शहाजिरे, तमालपत्र घेतलेला आहे आणि 4 मिरच्या. तर यामध्येच आपल्याला अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. तर सर्व आपला फ्राय झालेला आहे. तर यामध्ये पाणी ओतून घेऊया आपण.
तर 1 किलो तांदूळ आहे, तर त्या मानाने आपल्याला एक 3 लिटर यामध्ये इथं पाणी ठेवायचं आहे गरम करायला. तर इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मीठ टाकून घेऊया आणि पाण्यामध्ये आपल्याला एक लिंबाचा रस ओतायचा आहे. तर एक लिंबाचा रस ओतलेला आहे आपण पिळून. तर झाकण लावून घेऊया. आता पाण्याची उकळी काढून घेऊ आणि आपल्या तांदळामधलं पाणी पण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या पाण्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व तांदूळ आपण टाकून घेतलेला आहे. कांदा कापून घेतलेला होता आपण, तर यातला निम्मा कांदा आपण तळून घेऊया. तेल टाकून घेऊ. तर हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण. तेल तापले का बघूया. तर आपण तेलामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. तर हा कांदा आपल्याला गोल्डन रंगावरती भाजून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपण भाताला फोडणी देताना पाण्याला एक 4 माप तेल ओतलेलं आहे त्यामध्ये.
तर अशा प्रकारे आपला कांदा तळून होत आलेला आहे. तर इथे मस्तपैकी आपल्या भाताला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला हे तांदूळ 90% शिजवायचं आहे. अजून एक 5 मिनिट आपण हे तांदूळ शिजवून घेऊया. तर अशा प्रकारे आपला भात शिजत आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला भात पाहिजे. गॅस बंद करूया. तर आपण आता भात काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला तांदूळ काढून झालेला आहे. तर आता आपण बिर्याणी करायला घेऊया. तर आपलं चिकन मस्तपैकी मुरलेलं आहे फ्रीजमध्ये. तर आता आपण बिर्याणी करायला घेऊया. तर आपण पातेलं तापायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपण कांदा तळलं होतं ते तेल घेणार आहोत फोडणीसाठी. तर हे 125 ग्राम तेल आहे. तर बिर्याणी करण्यासाठी आपल्याला 125 ग्राम तेल पाहिजे इथं. 1 किलो बिर्याणीला 125 ग्राम तेल आपण इथे घालणार आहोत. तेल गरम करूया. तर भातामध्ये आपल्याला एक दालचिनी टाकायची आहे, एक चक्री फूल टाकायचे आहे, मसाला विलायची, थोडीशी लवंग. तर यामध्येच आपल्याला तेजपान टाकायचे आहे. हा कच्चा कांदा आहे, थोडासा टाकून घेऊ.
तर मिरची टाकून घ्यायची आहे. तर आपण चिकन मॅरिनेट करताना पण मीठ घातलं होतं, तरी ते थोडंसं मीठ टाकून घेऊया, जेणेकरून आपला कांदा लवकर फ्राय होईल. तर यामध्येच आपल्याला चिरून घेतलेले टोमॅटो टाकायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला कांदा मस्तपैकी फ्राय झालेला आहे कडक. तर आपले टोमॅटो थोडेसे शिजत आलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायचं आहे. तर यामध्ये टाकायचा आहे वाटून घेतलेला थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, लाल तिखट टाकायचं आहे. तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाका. कांदा घेतलेला आहे तळून, तर हा थोडासा चिरून टाकूया आपण. तर थोडंसं लिंबू पिळून टाकूया.
तर आपला मसाला मस्तपैकी फ्राय झालेला आहे, टोमॅटो पण शिजत आलेले आहे, तुम्ही बघू शकताय. तर आणि असं तेल पण सुटलेलं आहे आपल्या सर्व मसाल्यांना. तर यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. मिक्स करून घेऊ. तर आपण यावरती झाकण लावून घेऊया. तर आपले इथे 5 मिनिट झालेले आहे, झाकण काढून बघूया. तर इथे मस्तपैकी आपल्या चिकनला उकळी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं मटण मस्तपैकी दिसत आहे. आपल्या चिकनला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मस्तपैकी आपले हे चिकन शिजत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे आपलं भात शिजवलेलं पाणी आहे, थोडंसं टाकून घेऊया आपण. तर अजून एक चमचा आपण पाणी ओतून घेऊया आपल्या भात शिजवलेला. आणि एक 15 मिनिट आपण झाकण लावून ठेवूया. 15 मिनिट नंतर बघू. तर आपले 15 मिनिट झालेले आहेत, चिकन शिजले का बघूया आपण.
तर मस्त छान अशी उकळी आलेली आहे आणि तेल पण असं मस्त सुटलेलं आहे आपल्या चिकनला. तर चिकन शिजले का बघूया आपण. उळा लागले. तर इथे मस्तपैकी आपलं चिकन शिजलेलं आहे. तर आता आपण भात टाकून घेऊया. तर आता यातलं निम्म चिकन आपण काढून घेऊया. तर हे निम्म चिकन आपण काढून घेतलेलं आहे. तर गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्यावरती हे चिकनचं पातेलं ठेवूया. तर इथे आपलं, तर यावरती आपण हे तांदूळ टाकून घेऊया. तर हे निम्म तांदूळ टाकून घेतलेला आहे, त्यावरती कांदा टाकून घेऊया. पुदिन्याचे पानं 2-3 आणि चिकन टाकून घेऊया. तर या भाताचा थर लावून घेऊ आपण. तर एकदम सुटसुटीत आपला असा हा भात तयार झालेला आहे.
तर यावरती पण आपण कांदा टाकून घेऊया. पुदिन्याचे पानं टाकून घेतलेले आहेत. तर हा ऑरेंज कलर घेतलेला आहे, एक भाग टाकून घेऊया. तर हा हिरवा कलर घेतलेला आहे, पाण्यात मिसळून सोडून देऊया अशा प्रकारे. तर थोडा पिवळा कलर टाकून घेऊया आपण. तर भात पण आपला एकदम मस्त दिसतोय. तर यावरती आपल्याला तूप टाकायचं आहे. तुपाने एकदम असं मस्तपैकी आपला एक भात लागतो चविष्ट दम बिर्याणी. तर साधारणतः 3 चमचा आपण तूप टाकलेलं आहे. अजून एक 10 मिनिट ठेवूया दम देण्यासाठी. तर आपल्या इथे बरोबर 20 मिनिट झालेले आहेत दम देऊन. तर आपण झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपली दम बिर्याणी तयार झालेली आहे. तर एकदम सुटसुटीत असा आपला हा दम बिर्याणी इथे तयार झालेली आहे. तर चला बघूया आपण आता. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्तपैकी आपली इथं दम बिर्याणी तयार झालेली आहे मोकळी. ताटामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एकदम हॉटेलमध्ये मिळते तशी इथे आपली घरामध्ये चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे आणि एकदम असा मोकळा आपला इथे भात तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर वास पण एकदम मस्त येतोय. तर तुम्हाला हवं तितकं तुम्ही यामध्ये तूप टाकू शकताय. तर मी इथे कमीच तुपाचा वापर केलेला आहे.
तर तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही तेलाचा, तुपाचा जास्त प्रमाणात वापर करू शकताय. तर मी इथे तुपाचा कमीच वापर केलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा चिकन दम बिर्याणी. धन्यवाद.